अगदी दुर्मिळ गोष्ट आहे असं म्हणा. अशी सून मिळायची म्हणजे खरंच दुर्मिळ गोष्ट आहे आणि ती मला मिळाली. मी खूप नशीबवान आहे, मी खूप भाग्यवान आहे की अशी सून मला मिळाली. तर देवाचे मी खूप खूप ऋणी आहे. अशी सून पण मिळाली आणि एक असं एक छानसं कन्यारत्न पण झालं तिला. नमस्कार, जोडी सासू सुनेचे या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हणतात ना, मनी वसे ते स्वप्नी दिसे आणि स्वप्नातून सुद्धा ते सातत्यात उतरतं तेव्हा ते स्वप्न खूपच गोड असतं. तर रविवारी संध्याकाळी सुनबाईला ॲडमिट केलं डिलिव्हरीसाठी. तर सोमवारी तिची डिलिव्हरी होती. तर सोमवारी दुपारी 2 वाजून 20 मिनिटांनी सिझरियन केलं आहे. तिचं पहिलं पण सिझरियन झालं आहे आणि आतासुद्धा सिझरच. तर त्यानंतर समजा जेव्हा मला समजलं मुलगी झाली तेव्हा ना देवाचे इतके आभार मानावेसे वाटले ना, खरंच खूप आभार मानले. कारण म्हणतात ना, मनापासून जर एखादी इच्छा जर देवापाशी व्यक्त केली ना तर ते पूर्ण नक्कीच होते. आणि हे खरंच एक माझ्याकडचं उदाहरण आहे. कारण मला खूप वाटायचं मुलगी असावी, कारण मला पण दोन मुली आहेत, तशी तिला पण एखादी असावी. कारण माझी सूनबाई इतकी शांत स्वभावाची आहे ना, खूप शांत. आई मला हे पाहिजे, आई मला ते पाहिजे. तर आणि मुलगी ही प्रत्येक घरात असावी, कारण कसं आहे की त्या स्त्रीला सुद्धा मुलीच्या उद्या सून जरी आली ना तरी तिच्या भावना समजतात. आणि एक मुलगी असली म्हणजे सगळ्याच घराचं गोकुळच होतं आणि दोन्ही घरामध्ये आनंदी आनंद असतो. फक्त संस्कार लावायचे आपल्या हातात असतात. पण त्या दिवशी सोमवारी इतका आनंद झाला ना, आमच्या आयुष्यातला खूप आनंदाचा दिवस. आणि योगायोग असा होता की त्याच दिवशी माझ्या मुलाचा पण वाढदिवस होता आणि त्याच दिवशी तिचा जन्म झाला. म्हणजे बापाला मिळालेली एक सुवर्ण भेट, देवानं त्याच्यासाठी दिलेलं एक सुवर्ण भेट, अगदी सुवर्ण परी ती आली, त्याच्या नशिबात आली. आणि खूप खूप आनंद झाला मला, सगळ्यांना खूप आनंद झाला. मी देवाचे खूप खूप ऋणी आहे की म्हणजे त्याच दिवशी तिला यायचं होतं असं म्हणजे आम्ही अजिबात ठरवून प्लॅन केलेला नव्हता. पण ते योगायोगाने डॉक्टरांनी सांगितलं की सोमवारी करायचं म्हणून, मग त्याच दिवशी योगायोगाने ते झालं सिझेरियन. तर खूप छान वाटलं. आणि तो मुळात सांगते, माझी सून खूप म्हणजे खूप चांगली आहे. की आधी ती दुसऱ्याचं पाहते, म्हणजे जेवणाचं म्हणा किंवा असं काही देण्या घेण्याचं म्हणा, इतकं म्हणजे स्वतःसाठी नाही ती दुसऱ्यासाठी बघते. म्हणून देवानं तिला सुद्धा एक छान असं फुल दिलं, एक कधीही न सुकणारं असं गोंडस फुल दिलं. त्याला जितकं आपण पाणी घालू वाढवू तितकं ते मोठं मोठं होत जाणार, पण ते बारीक नाही राहणार. म्हणजे असं एक गोंडस बाळ तिच्या पदरात घातलं. तर रविवारी तिला संध्याकाळी ॲडमिट केले आणि सोमवारी 12-2 वाजता तिची डिलिव्हरी झाली. तर 2 दिवस माझे खूप धावपळीत गेले, त्यामुळे मला काही व्हिडिओ बनवता आला नाही. तर कालसुद्धा मी दवाखान्यातच होते दिवसभर, कारण सिझेरियन झाल्यावरती 24 तास तरी त्या पेशंटला अजिबात हलता येत नाही, की मग त्या बाळाला पाजणं असो किंवा काही असो, ते बरोबरच्या माणसाचंच काम असतं, किंवा तिच्या सगळ्या गोष्टी काही करायचं नाही करायचं ते सगळं म्हणजे सोबत असलेल्या माणसाचं काम असतं. तर काल पर्यंत मी तिथंच होते आणि ते बाळाला पाजण्यापासून तर फार सगळं करण्यापर्यंत. आणि शिव पण लहान आहे, त्याच्यापाशी पण पाहिजे कोणीतरी. आणि तो इतका लहान आहे की म्हणजे असं कोणाजवळ राहू शकत नाही रात्रीचा. तर काल दिवसभर मी, आमची तनु जानू आहे, तिची मम्मी पण त्याला खूप जीव लावते, तर त्यांच्याजवळच ठेवला होता आणि तो राहिला चांगला. पण संध्याकाळी तो माझ्याकडेच असतो. आणि तसंही जसं आम्हाला समजलं ना की सुनबाईला दिवस गेले, तसं शिवला मीच माझ्याच जवळ घेतला. का तर उद्या दवाखान्यात जर ती राहिली तर तो म्हणजे तिला सोडून राहिला पाहिजे. त्यामुळं तो तिच्याकडं किंवा माझ्याकडं, आम्हा दोघांकडं खूप शेपमध्ये असतो. म्हणजे त्याला काहीच वाटत नाही, ती आई काय मी आई काय, म्हणजे राहतो चांगला. आणि दिवसभर पण या पोरींजवळ खेळतो चांगला, त्यामुळं त्याची काळजीच नव्हती. पण आईचं मन कशाला केलं आहे. तर काल दिवसभर म्हणजे 24 तासापर्यंत काल तिला खायला पण नव्हतं दिलं. तर मला वाटतं 10:30-11 वाजता थोडासा चहा आणि बिस्किट देऊन पाहिलं, तर तिला काही मळमळ झालं नाही, उलटी झाली नाही, ते पचलं तिला. मग नंतर 1:30-2 वाजता पातळ रवा द्यायला सांगितलं, एकदम पातळ खिरीसारखा पदार्थ. मग तिला असं पातळ रवा करून दिला, तो खाल्ला. कारण आज तिच्या पोटातून एवढं मोठं <laughs> बाळ काढलेलं आणि तिला 12 तास त्याच्या आधीपासूनच मला वाटतं रविवारचं संध्याकाळपासूनच तिला काही खायला दिलेलं नव्हतं. मग 2 दिवसाची अशी आग पडलेली पोटात, तिला भूक लागणारच ना.
तर मग रात्रीसुद्धा मग डाळ भात दिला. पण म्हणजे जसं तिला सोसल पचल असंच खायला देणं भाग आहे. आणि मग तिचे काल कपडे बदलले, म्हणजे सर्व काही नीटनेटकं केलं. आणि काल तिला मी उठून चालवलं, चालायला लावली थोडीशी. म्हणजे त्या डॉक्टरांनीच सांगितलं की तुम्ही चाला आणि तुमची हालचाल करायला सुरुवात करा. तर ते बोल उतरताना खूप त्रास होतो, खूप म्हणजे खूप. तर त्रासच होत होता. पण काल ती जरा चांगली वाटली मला, म्हणजे एकदम मस्त वाटलं. रात्रीची बोल उतरली ना तिची. काल 2 वाजता, 1:30 वाजताच घेतलं होतं सिझेरियनला आणि 2:20ला झालेले, 2:22ला बाळ झालं. कारण ते वेळ पाहिली आम्ही ना, तर 2:22ला. पण ते तिची बोल उतरायला 7-8 तरी तास लागले पूर्ण बोल उतरायला. त्या टायमाला प्रत्येकालाच त्रास होतो, तसा तिला पण झाला. आणि नंतर रात्री काल मी तिला चांगल्या 2-4 चक्रा मारायला लावल्या, चालवलं तिला चांगल्यापैकी. आणि तिचे कपडे बदलले, मग ती स्वतः हातानं बाळाला घेऊन पाजायला लागले. तेव्हा मग मी घरी आले, कारण शिव होता, शिवसाठी मला घरी येणं खूप गरजेचं होतं. आणि मग तिथं माझ्या मोठ्या नंदुबाईंना ठेवलं आणि मी घरी आले. त्या 2 दिवस झालं ते आलेले आहेत. त्यांचं तर असं काही नाही, ते डिलिव्हरी झाली त्या दिवशीच आलेले आहेत. आणि मग मी रात्री घरी आले. पण खरंच खूप आनंद वाटला मला. आणि जे आपण मनापासून देवापाशी बी इच्छा व्यक्त केली ना, ते माझी पूर्ण झाली. आणि आपण देवाजवळ काहीही मागा, पण असं मागा की जे न पूर्ण होण्यासारखं आहे असलं नाही, जे खरंच पूर्ण होऊ शकतं. मी देवाला एवढंच बोलले होते की देवा जे द्यायचे ना त्या चांगलं द्या, जे द्यायचे ना ते जे आहे ते द्या, खूप म्हणजे मी त्याचा आनंदाने स्वीकार करेन. तर देवाने कन्या दिली आणि खरंच खूप खूप म्हणजे खूप आनंद झाला आहे आम्हाला. अगदी <laughs> शब्दात सांगणं अशक्य आहे. तर खरं सांगायचं म्हणजे काल जेव्हा तिची डिलिव्हरी झाली ना, तर शिवच्या आजोबा फोन करून सांगत होते ना, आमच्या मुलींना, अजून 1-2 जणांना फोन केले त्यांनी, त्यांचे डोळे भरून आले होते अगदी, म्हणजे ते आनंदाचे अश्रू होते. खूप आनंद झाला त्यांना मुलगी झाल्याचा खूप. तर देवाने प्रत्येक घरात एकतरी मुलगी द्यावी आणि ती माझ्या सुनबाईला दिली, खूप आनंद झाला. मुळात माझी सुनबाई खूप चांगली आहे, खूप म्हणजे अगदी दुर्मिळ गोष्ट आहे असं म्हणा. अशी सून मिळायची म्हणजे खरंच दुर्मिळ गोष्ट आहे आणि ती मला मिळाली. मी खूप नशीबवान आहे, मी खूप भाग्यवान आहे की अशी सून मला मिळाली. तर देवाचे मी खूप खूप ऋणी आहे. अशी सून पण मिळाली आणि एक असं एक छानसं कन्यारत्न पण झालं तिला. खूप खूप आभारी आहे. तर मी त्याच दिवशी सोमवारी तिला बेडवर आणून टाकल्यानंतर एक छोटासा व्हिडिओ काढलेला आहे, तो दाखवण्याचा प्रयत्न करते. तर खूप खूप धन्यवाद देवाचेही आणि तुम्हा सगळ्यांचेही आशीर्वाद पाठीशी होते. आणि आज माझ्या सुनबाईची तब्येत खूप छान आहे, म्हणजे सगळं मस्त झालं आहे. तर खूप खूप धन्यवाद.